जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. चंदनवाडी येथील स्वामी फाउंडेशन व स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्टच्या वतीने भाजप उपाध्यक्ष महेश कदम यांच्या पुढाकाराने आयोजित कार्यक्रमात प्रभागातील दोन हजारहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त केकही कापण्यात आला. वाढत्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती ज्येष्ठ नागरिकांना उपयोगी ठरणारी छत्री देऊन आमदारांनी समाजाप्रती असलेली आपुलकी, बांधिलकी दाखवलेली आहे. या उपक्रमाला नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, बंधू भगिनी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसेवक आमदार संजय केळकर यांचे कार्य जनतेपर्यंत पोहोचावे या उद्देशाने आयोजकांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं. वाढदिवसानिमित्त केलेला हा उपक्रम ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरती हास्य पुरवणारा ठरला. याबद्दल नागरिकांनी आमदार संजय केळकर, भाजप उपाध्यक्ष महेश कदम, प्रिया महेश कदम यांचे सर्वांनी आभार देखील मानले.
खरोखर आधार आणि व्यापक असं जे एकूणच जे वृक्ष असतो, जो सर्वांना आधार देतो, त्याचप्रमाणे आता खरं तर छत्रीचं वाटप इथे केलं जात आहे. आणि एकेकांनी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी खास करून आपण पुढे थोडंसं बाकी आहे, तुम्ही घेऊन तुमच्या जागी जरा बसून घ्यायचं आहे. आणि बघा ना, आमच्या नागरिकांना आपले भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, इथेही आमचे पदाधिकारी आलेले आहेत. आणि त्याचाच खास करून
ठिकाणी पाहतोय सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत
साहेब समोर महेश हा महेश. आणि आजचा हा संपूर्ण.
आज महेश कदम आणि स्वामी समर्थ मठाच्या माध्यमातून सर्व भक्तांच्या तर्फे आज दोन हजाराच्या वर छत्रीचं वाटप होत आहे. हे अतिशय पावसाळ्यामध्ये तर अतिशय उपयुक्त आहे, उन्हाळ्यामध्येही त्याचा वापर होतो आणि त्यामुळे फार मोठ्या संख्येने नागरिक याची वाट बघत असतात, कारण दरवर्षी हे छत्री वाटप होतं. मला स्वतःला आनंद वाटतो की माझा जन्मदिवस जो आहे तो सेवा सप्ताह म्हणून आमचे कार्यकर्ते जे आहेत, आमचे जे सहकारी आहेत, मित्र आहेत, हितचिंतक आहेत, निरनिराळ्या संघटनांचे लोक आहेत, हे साजरा करतात. मग ब्लड डोनेशन असेल, गुरुचरित्राचं वाटप देखील एका संस्थेने या निमित्ताने केलं. त्यामुळे विविध वृद्धाश्रमाला असेल, हॉस्पिटलमध्ये लहान बालकांना वस्तू वाटप असेल, खाऊ वाटप असेल, असंख्य असं या ठिकाणी सेवाभावी कार्यक्रम हे आयोजित केले, याचा मला विशेष आनंद आहे. वाढदिवस हा केवळ मोठे बॅनर आणि पोस्टर लावण्याकरता नसतो, तर त्याच्यामधनं काही ना काही सेवा घडली पाहिजे. जो दुर्बल आहे, जो वंचित आहे, त्याच्याकरता काही ना काहीतरी काम झालं पाहिजे आणि ती भावना ठेवून ही सगळी आमची कार्यकर्ते करतात, त्याचा मला विशेष आनंद आहे. आज महेश कदमला मी निश्चितपणे त्याला शुभेच्छा देईन, त्याच्या टीमला शुभेच्छा देईन की सातत्याने वर्षभर विविध सेवाभावी कार्यक्रम ही सगळी मंडळी जी आहे ती करत असते.
स्वामी फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या आवाहनानुसार आज आपण ज्येष्ठ नागरिकांना दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीचं वाटप करतोय. दरवर्षी ठाण्याचे जनसेवक आमदार केळकर साहेब नेहमी आम्हाला एक मार्गदर्शन करत असतात की माझ्या वाढदिवसाला कुठले होर्डिंग नको, शहर विपुत्रीकरण नको, शहरामध्ये कुठल्याही कोणा लोक मान लोकांना त्रास होईल असं कुठल्याही गोष्टीचा होर्डिंग रस्त्या रस्त्या लावत बसू नका, समाज उपयोगी कार्यक्रम करा. आणि आम्ही त्याच पावला पाऊल ठेवून गेली चार वर्षापासून स्वामी कृपा ट्रस्ट आणि स्वामी फाउंडेशन यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करतो. स्वामी फाउंडेशन गेली बारा वर्ष ह्या महाराष्ट्रातच नाही, फक्त ठाण्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्रात काम करते. स्वामी कृपा ट्रस्ट गेली पाच वर्षापासून या ट्रस्टचे संस्थापक, मार्गदर्शक, प्रमुख सल्लागार आणि आधारस्तंभ संजय केळकर साहेब हे स्वतः स्वामी भक्त आहेत. त्यांना कधी असं वाटलं की महिन्या दोन महिन्यातनं न चुकता वर्तकनगरचं साईबाबांचं मंदिर जे कैलासवासी स्वर्गीय बळीबाई नायबकर यांच्या मार्गदर्शनाने स्थापन झालं होतं, त्या मंदिरात जाऊन साहेब न चुकता मला फोन करून मलाही मठात स्वामींच्या मठात यायचं आहे, नतमस्तक होतात निघून आणि लगेच मग ते निघून जातात. पराजय निवडून आल्यानंतरही त्यांनी पहिलं मठात येऊन अभिषेक केलं होतं. आम्हाला आनंद आहे की स्वामी आमच्याकडनं ह्या सेवा करून घेत आहेत आणि ह्या सगळ्या सेवेचा श्रेय माझं एकट्याचं नाही आहे. इथं असलेल्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्टच्या एकशे अकरा सेवेकरी महिला आहेत, त्या सगळ्यांच्या हस्ते हे त्यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमाच्या अनुषंगाने कार्यक्रमांचं रूपरेषा आखली जाते. माझं यांच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप नसतं, ते त्यांचं काम करतात, मी त्यांना माझा पाठिंबा नेहमी देत असतो. भविष्यात अमाप गोष्टी आपल्या करायच्या आहेत. मागच्या वेळेला मी काही महिलांसाठी पाचशे महिलांसाठी थायरॉइड मोफत चेकअप ठेवलं होतं, कारण का आज जी महिलांची जीवनशैली बदलल्यानंतर आपण जे जंक फूडचा जो आता प्रभाव वाढत चालला आहे त्यामुळे काही महिलांना थायरॉइडचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. दुर्दैवाने जेव्हा मी ज्या महिलांचे रिपोर्ट माझ्याकडे दुसऱ्या दिवशी आले तेव्हा दीडशेपैकी त्र्याऐंशी महिलांना थायरॉइड हेवी जाणवला गेला. अशा अमाप महिलांसाठी, अशा जनतेसाठी आपण हे काम करत राहतो आणि यापुढे करत राहणार.